चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे भयंकर बदल. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आहे व सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे भयंकर बदल. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे भयंकर बदल आणि या बदलामुळे अखेर 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव आणि या बदलामुळे 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना सुद्धा या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओ लाईक करतात आणि शेअरसुद्धा करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि आपण सर्वांनी सुद्धा माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. आपण सर्वांनी जर असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहतंय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला सुद्धा नवीन व्हिडिओ हे सतत बघावयास मिळत राहतात. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो की सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आहे आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता सुद्धा आहे की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे भयंकर बदल.
पण 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात भयंकर बदल होणार आणि या बदलामुळे अखेर 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव किती वाढणार आणि या तेजीमध्ये कांद्याचा भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या भावावरती दबाव आहे, कारण आणखीन बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली नाही. पण बांगलादेशची कांदा खरेदी ही पुढील 72 तासात सुरू होण्याची दाट शक्यता असल्यामुळे 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप दिसत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, देशातील चांगल्या गुणवत्तेचा जो शिल्लक साठा आहे कांद्याचा तो सुद्धा अत्यंत कमी होत चालला आहे आणि उत्तर भारतामध्ये कांद्याची मागणी भरघोस वाढली आहे. यामुळं 15 ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि पुरवठा यात मोठा गॅप दिसणार आहे आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव जो आहे तो आपल्याला 15 ऑगस्ट नंतर भयंकर बदलताना दिसणार आहे आणि या बदलामध्ये कांद्याचा बाजारभाव 2000पर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीत आपण 15 ऑगस्ट नंतर कांद्याची विक्री करायची का थांबायचं? जर आपल्याला 15 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा समजा 2000च्या वर जाताना दिसला तर तिथं आपल्याला कांद्याची विक्री ही सुरू करायची आणि प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विकायचा, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपल्याला मनापासून आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.